सेक्स फक्त रात्रीच करावा का? सहसा सेक्स रात्रीच्या वेळी केला जातो. पण सेक्स फक्त रात्रीच करावा का? तो दिवसा करावासा वाटला तर नेमकं काय करावं? सेक्स करण्याची अशी कोणती ठराविक वेळ असते का? या सगळ्या प्रश्नांवर डॉक्टरांचं नक्की काय म्हणणं आहे तेच आपण आता पाहणार आहोत. सेक्स या विषयावर आजही आपल्या इथे कानातल्या कानातच बोललं जातं. मनात अनेक शंका असतात, मात्र याची उत्तरं आपल्याला कुठेच भेटत नाहीत. या शंका मनात घेऊनच अनेक लोक स्वतःला आयुष्यभर दोषी ठरवत राहतात. स्त्री पुरुष दोघांमध्ये असणाऱ्या लैंगिक समस्येवर उघडपणे बोललं पाहिजे. कोल्हापूर येथील प्रसिद्ध सेक्सॉलॉजिस्ट राहुल पाटील हे या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. अर्थात आजचा विषय आहे, सेक्स करण्याची अशी कोणती ठराविक वेळ असते का? सेक्स फक्त रात्रीच करावा का? सेक्स कधी केला पाहिजे? याविषयी आपल्या इथे अनेक अंधश्रद्धा आहेत. या सगळ्यामध्ये सेक्स हा अमुक वेळी केला पाहिजे, दिवसा सेक्स केला तर असं होईल, रात्री सेक्स करणं किती चांगलं, अशा अनेक गोष्टीबाबत काही ना काही गोष्टी वारंवार पसरत असतात. मात्र या पाठीमागचं सत्य काय आहे? सेक्स फक्त रात्रीच केला पाहिजे का? हाच प्रश्न आम्ही डॉक्टर राहुल पाटील यांना विचारला. याविषयी ते सांगतात, दिवसा सेक्स केल्यानंतर काय होईल असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये असतो. नोकरी व्यवसायामुळे आज स्त्री पुरुष दोघेही घराबाहेर पडत आहेत. त्यामुळे सेक्स करताना दिवस किंवा रात्र हा विषय न राहता तो आपल्या टायमिंगनुसार कधीही केला तरी चालतो. पण सेक्स करत असताना घरामध्ये आपल्याला स्वतंत्र खोली आहे का, किंवा स्वतंत्र खोली नसेल तर घरात कोणी नसेल याची खात्री करून तुम्ही कधीही सेक्स करू शकता. सेक्सबाबत आपल्या इथल्या प्रत्येकाच्या मनावर असं बिंबवलं आहे की सेक्स ही गोष्ट रात्री अंधारातच केली पाहिजे. अनेक चित्रपटातून देखील असंच दाखवलं जातं. तर सेक्स हा नेहमी रात्रीच किंवा अंधारातच केला पाहिजे का? याबद्दल डॉक्टर राहुल पाटील यांना विचारलं असता ते सांगतात की आपल्यावर सतत या गोष्टीचा भडीमार केला जातो की सेक्स हा फक्त रात्रीच केला पाहिजे, सेक्स हा अंधारातच असला पाहिजे, तो स्त्रीनेच सुरू केला पाहिजे, अशी संकल्पना आपल्या डोक्यामध्ये आता पक्क्या झाल्या आहेत. खरं पाहिलं तर असं काही नाही. 24 तासामध्ये दोघांची कधी इच्छा होईल व दोघांचे शरीर तयार असेल आणि महत्त्वाचं म्हणजे खाजगी रूम असेल त्यावेळी सेक्स केला तर कोणतीही अडचण नाही. असा कोणताही नियम नाही की ठराविक दिवशीच आणि ठराविक वेळी सेक्स केला पाहिजे. खरं तर सेक्स या विषयावर आपल्या इथे चकार शब्दसुद्धा बोलला जात नाही. मात्र याबद्दल अनेक प्रश्न मनामध्ये असतात. त्यातल्या त्यात एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दिवसा सेक्स का केला जात नाही? याविषयी डॉक्टर राहुल पाटील सांगतात, स्त्रिया उजेडात नग्न होण्यासाठी लाजतात आणि बऱ्याच वेळा पुरुष देखील नग्न होण्यासाठी लाजतात किंवा दिवसा पुरुषांना त्यांचे शरीर आकर्षक नसले तर त्यांच्या मनात दबाव असतो. आपलं नग्न शरीर स्त्रीने पाहिलं तर ती काय म्हणेल, अशा गोष्टीमुळे अनेक वेळा स्त्री पुरुष दोघे उजेडात सेक्स करणं टाळण्याचा प्रयत्न करतात. तर असं न करता तुम्हाला ज्यावेळी फावला वेळ मिळतो मग तो सकाळ, दुपार, संध्याकाळ केव्हाही सेक्स केला तरीही चालतो. या सगळ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे प्रायव्हेट जागा, कारण ती प्रत्येकाला प्रायव्हेट रूम आहे असं नाही. अनेकांना जागेची अडचण असते, त्यामुळे अशा जोडप्यांमध्ये देखील अनेक अडचणी येतात. अनेक वेळा सेक्स करत असताना दोघांच्या इच्छा पूर्ण होत नाहीत, यासाठी देखील अनेक कारणे कारणीभूत आहेत.
त्यामध्ये जागेची कमतरता हे महत्त्वाचं कारण आहे. याविषयी डॉक्टर राहुल पाटील सांगतात, ज्यांच्याकडे भरपूर वेळ आहे मात्र जागाच नाही किंवा भरपूर जागा आहे मात्र वेळ नाही, या कारणांमुळे, सगळ्या कारणांमुळे अनेक वेळा स्त्री पुरुषांची लैंगिक इच्छा दाबली जाते. जे लोक नाईट शिफ्टमध्ये काम करतात किंवा ते एकमेकांपासून लांब राहतात, त्यामुळे त्या दोघांना एकत्र येणे शक्य नाही. अशा वेळी रात्रभर थकून आल्यानंतर किंवा दिवसभर प्रवास करून आल्यानंतर शारीरिक संबंध ठेवताना ते लवकर उरकण्याचा प्रयत्न होतो आणि त्यामुळे स्त्री पुरुष दोघांमध्ये चिडचिडेपणा वाढतो. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.